नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो <clears throat> बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, धनाचे योग आपल्या आयुष्यात जुळवून आणण्यासाठी, खूप कर्ज असेल ते कुठेतरी कमी करण्यासाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कष्ट तर करतो, मेहनत करतो, पण आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. आपण सगळ्या गोष्टी करतो पण आपलं भाग्य उजळत नाही. घरात चार लोक कमावतात पण प्रगती होत नाही. छोटी वस्तू घरात घ्यायची असते पण ती वस्तू घरात येत नाही, कारण तुमची लक्ष्मी घरात स्थिर नाही, तुमची लक्ष्मी तुम्हाला साथ देत नाही. पैसा आला तर तो टिकत नाही. बघा, प्रत्येक व्यक्तीची काही ना काही गरज असते आणि प्रत्येक गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसा लागतो. काही घ्यायचं असेल, काही खायचं असेल किंवा काहीही पाहिजे असेल, पैसा नसेल तुम्ही काहीच घेऊ शकत नाही. एखादी गोष्ट खायची किती पण इच्छा असेल आणि जर तुमच्याकडे एक रुपयाही नसेल तर ती वस्तू आपण नाही घेत. एखादा ड्रेस छान खूप आवडलाय, पैसे नसतील तर नाही घेता येत. म्हणजे प्रत्येक गोष्ट होते ती पैशाने. पैसा खूप महत्त्वाचा आहे. हा पैसा मिळवण्यासाठी कष्ट आणि मेहनत जितकं महत्त्वाचं आहे तितकंच नशीब आपल्याला साथ देणंही महत्त्वाचं आहे. बघा, आता उपाय केले म्हणजे खूप पैसे येतात असं नाही, पण त्यासोबत तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय आणि जेव्हा तुम्ही उपाय करताय तेव्हा त्या कष्टाला कुठेतरी तुमचं नशीब साथ द्यायला लागतं. तुम्ही जे काम करताय त्याला तुमचं भाग्य साथ द्यायला लागतं आणि या अगोदर जिथे काहीच घडत नव्हतं तिथे काहीतरी घडायला लागतं. न येणारा पैसा यायला लागतो, कुठून ना कुठून घरात पैसा येत जातो. बघा, धनप्राप्तीसाठी हा खास उपाय आहे. ज्यांच्यावर खूप कर्ज आहे, पैसा येत नाही, आर्थिक समस्या दूर होत नाही आहेत, त्या सगळ्यांनी हा उपाय नक्की करा. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा तुम्हाला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, कारण हे लक्ष्मी स्वरूप असणारे, लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचे असणारे दिवस आहेत. त्यामुळे या दोघांपैकी कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे तर मंगळवारी किंवा शुक्रवारी देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. वीस रुपयाला छोटं तुपाचं पॅकेट मिळतं, गाईचं तूप असतं वीस रुपयाला. तुमच्याकडे डबा असेल तर छान आहे, पण डबा थोडासा कॉस्टली, महाग असतो, प्रत्येकाकडे असतं ते तूप असं नाही. मग छोटं तुम्ही गाईच्या तुपाचं पॅकेट घेऊ शकता. फक्त तुम्हाला देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, श्रीयंत्र असेल, काही असेल, फोटो असेल तर पुसा, श्रीयंत्र असेल तर अभिषेक घाला, मूर्ती असेल तर अभिषेक घाला, जे असेल ते स्वच्छ स्नान अभिषेक घालून तुम्हाला पुसायचं आहे. देवघरामध्ये एका ठिकाणी ते तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला एक नोट घ्यायची आहे, वीस, पन्नास, दहा, शंभर, पाचशे, कुठली जी तुम्हाला शक्य असेल ती नोट घ्यायची आहे. नोट चिकनपट्टीने चिटकवली आहे, फाटली आहे, काहीतरी घाण चाळे केलेत, काहीतरी शाई लागली आहे, नाही, छान एकदम नीट नेटकी नोट तुम्हाला घ्यायची आहे. जी नोट तुम्हाला घेतलेली आहे त्या नोटेला अत्तर लावायचं आहे. मागून पुढून दोनही बाजूने थोडं अत्तर लावायचं, अत्तर स्प्रेड करायचं. ही नोट छान सुगंधी करून घ्यायची, पाच मिनटं ती सुकू द्यायची. देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायचं, त्या प्लेटमध्ये आता ही नोट ठेवायची. हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा, हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा, त्या नोटीवर कुठल्याही भागात एक राऊंड करायचा गोल, कुठेही जिथे तुम्हाला माहीत म्हणजे शक्य असेल किंवा जिथे तुम्हाला वाटेल इथे राऊंड करते, कुठे मागे पुढे कुठेही त्या नोटीच्या तुम्हाला एक राऊंड गोल करायचा आहे आणि त्या गोलामध्ये तुम्हाला जो मी अंक सांगतेय तो अंक लिहायचा आहे. हा अंक नवग्रहांशी निगडीत आहे, शुक्र ग्रहाला मजबूत करणार आहे. शुक्र हा धनाचा कारक आहे आणि शुक्र जेव्हा मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो, तेव्हा आपोआप धनलाभ सुरू होतो. म्हणून तुम्हाला त्या नोटीवरती त्या गोलामध्ये तुम्हाला सात हा अंक लिहायचा आहे, त्याच्यापुढे तुम्हाला दोन हा अंक लिहायचा आहे, त्याच्यापुढे तुम्हाला शून्य हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्यापुढे तुम्हाला नऊ हा अंक लिहायचा आहे. सात दोन शून्य नऊ, सेवन टू झिरो नाईन, सात दोन शून्य नऊ, सेवन टू झिरो नाईन हा अंक अंक बघा. सात आणि दोन यांची जर तुम्ही बेरीज केली तर होते नऊ, शून्य आणि नऊ यांची बेरीज केली तर होते नऊ, म्हणजे सात दोन यांची बेरीज नऊ होते आणि शून्य नऊ यांची बेरीज होते नऊ. नऊ हा अंक नवग्रहाचा कारक आहे. नऊ हा अंक नवग्रहाशी निगडीत आहे. एक जरी आपला ग्रह अस्थिर झालेला असेल, त्यामुळे जर आपल्यावरती आर्थिक वाईट वेळ आलेली असेल तर या अंकामुळे आपले नवग्रह सुधारतात. वाईट कमकुवत असणारा जो कुठला ग्रह असेल तो उच्चांकावर जातो आणि आपल्याला साथ देतो. हा जो सात अंक आहे, सगळ्यात पहिला सात अंक तो शुक्राचा कारक आहे, दोन हा अंक कुबेरांचा कारक आहे, झिरो हा अंक जो आहे हा राहूचा कारक आहे. तुम्ही कितीही म्हटलात राहू असा किंवा राहू मागे लागलाय, पण धन देणारा राहूच आहे, धन देणारा कुबेर आहे आणि त्याच्यापुढे नऊ हा नव नवग्रहांचा अंक आहे. म्हणून तुम्हाला सेवन टू झिरो नाईन हा अंक त्या नोटीवरती छान लिहायचा आहे. ही नोट प्लेटमध्ये देवघराच्या समोरच ठेवायची आहे. या नोटीवरती या नोटीवरती तुम्हाला थोडीशी दालचिनीची पावडर घालायची आहे. दालचिनी ही लक्ष्मीला विशेष प्रसन्न करणारी, लक्ष्मीला प्राप्त करणारी, खेचून आणणारी आणि धनाचे लाभ वाढवणारी आहे. म्हणून थोडी दालचिनीची पावडर घालायची. जी नोट आहे तिची घडी करायची, गोल राऊंड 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 शेपमध्ये ही नोट जी आहे ती घडी करत जायची. एक कलावा घ्यायचा, लाल पिवळा कुठल्याही रंगाचा कलावा घ्या.
माऊली धागा हा त्या नोटीला एक सात वेळा गुंडाळायचा. एक दोन तीन चार असं सात वेळा. मोठा असेल तर तुम्ही जास्त पण गुंडाळा, तुमच्यावर आहे. छान गुंडाळायचा आहे. त्याच्यानंतर ती नोट त्या कलाव्यात पॅक बांधायची आहे. आता ही नोट आपल्या हातात घेऊन माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची आहे. माता लक्ष्मीच्या समोर ही नोट तुम्हाला ठेवायची आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल लक्षात ठेवा, त्या दिवशी रात्रभर ती नोट माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. त्या नोटीला हळदी कुंकू पण अर्पण करायचं, धूप दीप पण ओवाळायचं. माता लक्ष्मीच्या समोरच तिच्या चरणांजवळ ती नोट ठेवून द्यायची, तिला स्पर्श करून ती ठेवायची. ती रात्र पूर्ण गेली. त्या दिवशी त्या रात्री पूर्ण नोट ते ठेवली की दुसऱ्या दिवशी ही नोट माता लक्ष्मीच्या समोरून उचलायची. तुमचा एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात ती नोट ठेवा. तुम्ही कामासाठी बाहेर पडता नोकरीसाठी तिथे ठेवा. तुमची मुलं कमावते आहेत त्यांच्यासोबत ठेवा, पैशांच्या पाकिटात ठेवा. जिथे तुम्हाला ठेवायचे आहे तिथे ही नोट तुम्ही पुढे ठेवू शकता. आता ही नोट तुम्हाला सव्वा महिना आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. सव्वा महिना सव्वा महिना पूर्ण झाला म्हणजे एक महिना आणि पंधरा दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही जी नोट आहे ही कुठल्याही बघा ही नोट कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आणि माता लक्ष्मीच्या मंदिरात जी दानपेटी असते ज्यात आपण पैसे अर्पण करतो त्याच त्याच दानपेटीमध्ये गुप्त स्वरूपात ही मौली धागा बांधलेली, तो अंक लिहिलेली, त्यात दालचिनी असणार म्हणजे दालचिनीची पावडर असणारी ही नोट तिथे अर्पण करायची आणि घरी यायचं. कधीही आर्थिक वाईट वेळ येणार नाही, धनाची चणचण भासणार नाही, दारिद्र्य येणार नाही, गरिबी खूप राहणार नाही. खूप खूप साधा उपाय आहे, पण हा आर्थिक प्राप्ती करणारा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.